गणेश मिरवणुकीदरम्यान सार्वजनिक रस्ता अडवल्याप्रकरणी 6 जणांवर गुन्हा दाखल. गणेश उत्सवा अगोदरच गुन्हे दाखल झाल्याने खळबळ. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कराड ढेबेवाडी फाटा ते मेन रोड जवाहरनगर मलकापूर या ठिकाणी गणेश मिरवणुकीसाठी ट्रॅक्टरवर लोखंडी अँगल फ्रेम लावून पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर मलकापूर गावच्या हद्दीत ढेबेवाडी फाटा या ठिकाणी राष्ट्रीय महामार्गावरील दोन्ही बाजूकडील लेनवर येणाऱ्या जाणाऱ्या लोकांच्या जीविताला धोका निर्माण करून त्यांच्या नैसर्गिक जाण्याचा मार्ग थांबवून ठेवला. तसेच LED लोकांच्या डोळ्याला त्रास होईल अशा पद्धतीने मानवी जीवितास उपद्रव केला. याबाबतची फिर्याद पोलीस हवालदार राजेंद्र गायकवाड यांनी कराड शहर पोलीस ठाण्यात दिली आहे. या घटनेनंतर कराडचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार व सहाय्यक पोलीस निरीक्षक आमले मॅडम यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. या प्रकरणी सागर पवार आगाशिवनगर, अविनाश हजारे मलकापूर, सौरभ गोंद्रे कार्वे, अनिकेत पवार गोळेश्वर, राजेंद्र कनसे विंग, अमोल उर्फ दत्तात्रय सूर्यवंशी मलकापूर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा अधिक तपास PSI Waghave करत आहेत. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.